नमस्कार मंडळी, जय सेवा, जय गोंडगवारी. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत एक पावलावरची गंमत दाखवणार आहे. कारण <clears throat> गोंडगवाराच्या देवाला ढालमाई जेव्हा गंमत निघते किंवा ढालमाईचा जो कार्यक्रम असते, ढाल वाघोबा मानखोबाई, तर त्यावेळेस ते डपासोबत पाऊल कसे वाजवतात गोंडगवारी लोक, ती आज तुम्हाला मी एक संस्कृती दाखवणार आहे. आणि ही फक्त जे आदिवासीचं ओरिजिनल रक्त असेल त्यालाच साधते ही संस्कृती, असं तरी मला वाटते. समजून घ्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. मी आपलाच GAPPA THAKARE. हे बघा ढालीचं. हे झालं गोंडगवाऱ्याच्या ढालीचं ढाल. मग ते डप धीन दाब धीन दाब असे वाजतात आणि मग ते अंगात देव वगैरे येते. जे आपला भगत असतो, म्हणजे ज्याला काठोड्या म्हणलं जाते गोंडी भाषेमध्ये, ते त्याला देव येते, अंगात देव घुमते. अशा प्रकारे ही गोंड समाज, आदिवासी गोंड समाज ज्याची ही संस्कृती आहे देवाचं. आता मी तुम्हाला कोलाम समाजाचे लग्नातलं नवरी नवरदेव नवीन जो असते आणि ती रात्रभर नाचतात मग सगळ्या पाहुण्यासोबत, ती कशी असते ती तुम्हाला बासरी वाजवून दाखवतो.
इथे चांदीच्या चुड्या होत्या ना हो.
हे अशा प्रकारे कोलाम समाजाचे जेव्हा लग्न असते, लग्नाला ते पेनली म्हणतात. आणि म्हणून अशी बासरी वाजवून रात्रभर मग ते पाहुणे, नवरी नवरदेव, त्याचे ढोल आणि याच्यामध्ये सगळे गोंड समाजाचे नाचतात, गोंड गवाऱ्याचे असतात. आणि अशा प्रकारे ते आदिवासी लोक आम्ही ते साजरी करत असतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल मी आशा करतो. आणि आपलाच आदिवासी गोंडगवारी समाजाचा एक छोटासा कलाकार मी आपलाच GAPPA THAKARE. जय गोंडगवारी, जय सेवा.